महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
आपण बघत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूज. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर सातपूर अंबड लिंक रोड हा वर्दळीचा भाग मानला जातो आणि त्याच ठिकाणी चुंचाळे फाटा या ठिकाणी पाण्याची जी पाईपलाईन गेलेली आहे महानगरपालिकेची आणि ती फुटली होती काही दिवसांपूर्वी. काही दिवसांपूर्वी बऱ्याच नागरिकांच्या या ठिकाणी समस्या निर्माण होत होत्या, वाहतुकीला अडथळा देखील निर्माण होत होता आणि त्याच अनुषंगाने नागरिकांच्या तक्रारीनुसार 2 दिवसापूर्वी महाराष्ट्र क्रांती न्यूजने याबाबत बातमी प्रसारित केली होती आणि आज 2 दिवसानंतर प्रशासनाने त्या बातमीची दखल घेतलेली आहे. नागरिकांची जी मागणी होती त्या मागणीला यश आलेलं आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी महानगरपालिकेकडून आज शनिवार दिनांक 8 फेब्रुवारी रोजी काम सुरू आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डा या ठिकाणी खोदण्यात आलेला आहे आणि कशा प्रकारे या ठिकाणी लिकेज आहे हे शोधण्याचं काम या ठिकाणी आहे. आपण जर बघितलं तर महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत ते देखील जातीने लक्ष घालून या ठिकाणी कामाची चाचपणी करतायत, पडताळणी करतायत आणि एकंदरीत हे काम लवकर पूर्ण होईल अशी आशा या ठिकाणी नागरिकांना आहे. काही नागरिक आहेत त्यांच्याशी देखील आपण संवाद साधणार आहोत. क्या नाम आपका?
मेरा नाम सर एहसान खान है.
कितने दिन से?
ये कम से कम 8 दिन से बहुत लोगों को तकलीफ हो रहा है आने जाने के लिए, रास्ते में दिक्कत होता है, खड्डा हो गया, पानी पाइप लीकेज है.
हाँ,
आज काम चालू हुआ है तो ये शायद आज काम हो जाएगा. हाँ, लोग देख के गए थे महानगर पालिका वाले, आज काम चालू किया है तो लगता है काम हो जाएगा आज.
इसके बारे में हमने भी न्यूज लगाया था 2 दिन पहले.
हाँ, 2-3 दिन पहले आपका न्यूज आया था कि काम चालू होने वाला है, लेकिन आज शनिवार, हाँ, उसकी वजह से काम चालू हुआ है ये हुआ है.
हाँ, उसके वजह से हो रहा है, काम चालू हुआ. क्या बोलेंगे, प्रशासन ने जल्दी से जल्दी ये काम?
नहीं, जल्द से जल्द एक्शन लिया प्रशासन ने, काम चालू किया, अच्छी बात है. लोगों को आने जाने के लिए, एक्सीडेंट से बचने के लिए अच्छा है.
आपका क्या नाम है सर?
राज विश्वकर्मा।
क्या बोलेंगे, ये बीच रास्ते में गड्ढा हुआ था तो जल्दी से जल्दी क्या किया जाए प्रशासन?
हाँ, जल्दी से जल्दी कि इसको सही किया जाए। वो कैसा आने जाने को वाले, गाड़ी वाले, किसी को भी तकलीफ हुआ तो 1 रुपये के बदले 100 रुपया भरना पड़ेगा ना उसको।
गाड़ी वालों को तकलीफ होता है, वाहन वालों को तकलीफ.
नक्कीच आपण जर बघितलं तर नागरिकांकडून देखील प्रशासनाचे आभार मानले जात आहेत. आपण बघितलं तर या ठिकाणी महिला असतील, विद्यार्थी असतील, या ठिकाणाहून या मार्गावरून प्रवेश करत असतात, म्हणून मोठं जिकरीचं काम या ठिकाणी झालेलं होतं आणि प्रशासनाने सातपूर महानगरपालिका विभागीय अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी पाणी पुरवठा विभागाचे मोमीन साहेब देखील या ठिकाणी आहेत आणि जातीने लक्ष घालून हे काम लवकरात लवकर कसं पूर्ण करता येईल याकडे त्यांचा कल आहे आणि लवकरच या ठिकाणी काम पूर्ण होऊन वाहनधारकांना आणि स्थानिक नागरिकांना या ठिकाणी अडचणींना सामोरे जावं लागणार नाही याची काळजी या ठिकाणी महानगरपालिका घेते आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.